गेला पाहिजे, वैचारिकतेच्या दृष्टिकोनातून कसा सोडला जाऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आम्ही केंद्र सरकार पुढेही मांडलेला आहे. आणि कुठलीही प्रक्रिया करण्यामागं वेळ लागतो. नैसर्गिक संकट आपल्या समोर आहे. मी रुपेशला बोलताना हा भाग देखील समजवण्याचा प्रयत्न केला की आज विश्वामध्ये जागतिक युद्ध चालू आहे आणि ते युद्ध अस्त्रांनी नाही पण औद्योगिक युद्ध आहे. अमेरिकेने पन्नास टक्के निर्बंध भारताच्या सगळ्या कृषी पदार्थांवर लावले. भारताचा इंग्लंड बरोबर नवा करार झाला. रशिया युक्रेनचं एक वेगळं युद्ध चालू आहे. बांगलादेशमध्ये राष्ट्रपतीला त्या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला गेला. बांगलादेश पूर्णपणे अस्थिर झालेला आहे. आणि या जागतिक औद्योगिक युद्धामध्ये पूर्ण जगाची व्यवस्था व्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे, ही वास्तविकता. आणि जसं रुपेश म्हटलं की दुर्दैवाने माझा स्वभाव खरा बोलण्याचा आहे ना, मी खोटं लोकसभेला बोलू शकलो ना आज मी बोलणार. मला आज या कार्य या उपोषणाच्या निमित्ताने अभिमान वाटतो की एवढ्या तरुण वयामध्ये रुपेश आणि महेंद्र सारखे युवक शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आठ आठ दिवस उपोषण करतात.
पडदा
यापूर्वी देखील अशाच प्रकारे शेतकऱ्यांसाठी आवाज उठवतात. हे पाहण्यामध्येच की युवक देखील शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी आपलं व्यक्तिगत जीवनाचा त्याग करायला तयार आहेत. हीच बाब अहिल्यानगरच्या साठी एक भूषण म्हणून हे दोन्ही युवक शेतकऱ्यांसाठी जो लढा उभा करतात त्याबद्दल मी खरंच त्यांच्या मनापासून आभारही व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो.
हा इथे कामात आहे.
राजकारण येतं जातं, भाषणं होतात जातात, त्या खोलावर न जाता मी आज या ठिकाणी माननीय आमदार दाते सरांबरोबर राहुल असेल.